रात्री येऊन इथे असणाऱ्या आमच्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ज्या वेळेला विचारणा केली त्याच्यानंतर आज सकाळी पहिल्यांदाच आमच्या इथे ॲम्ब्युलन्स जमा झालेली आहे. आणि आता आजच्या दिवसाचा असा आढावा आहे की आमचा एक प्रतिनिधी जनार्दन पवार हा अत्यवस्थ झालेला आहे आणि त्याला कंप असणाऱ्या अधिकाऱ्यांनी बळजबरीने, आम्ही कामगारांनी त्याला सांगितलं होतं की नेऊ नका म्हणून, तरी त्यांनी नेऊन उपचारासाठी ॲम्ब्युलन्समधून नेलेले आहे.
आता पुढे आतापर्यंत तुमच्या तुमची कोणी दखल घेतली आणि काय सांगाल त्याच्यावर?
आतापर्यंत तरी प्रशासनिक अधिकाऱ्यांनी कोणीच आमची दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही तर म्हणतो की भले आमचं आज मरण आलं तरी आम्ही ह्याच ठिकाणी मरणार, किंवा आम्हाला ॲम्ब्युलन्स वगैरे दिली तरी आमचे काय उपचार आहे ते इथंच होतील, पण आम्ही ॲम्ब्युलन्समधून बाहेर कुठेच जाणार नाही. ही प्रशासनाने दखल घ्यायची आहे. आता जर त्यांनी आम्हाला उचलण्याचा प्रयत्न केला तर मात्र इथे दुसरं कुठलं तरी वळण लागेल.
आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी देखील एक गंभीर अवस्था या ठिकाणी सॅपिस्ट कंपनीच्या समोर कामगारांच्या आमरण उपोषणाच्या दरम्यान दिसतीये. आपण पाहत आहात की सर्व कामगार जे आहेत हे आता त्यांच्या या न्यायाला हक्कासाठी इथे तडफडत आहेत. आपण त्या प्रकारे घेऊया एक माहिती. काय सांगाल तुम्ही, आजचा हा तिसरा दिवस आहे आणि आत्ताच काहीतरी समजलं गेलंय की एक आपल्या इथला एक व्यक्ती आपला एक उपोषण करता याला इस्पितळात हलवण्यात आलंय, काय सांगाल?
बरं, आपल्या पत्रकारांना जे कळलेलं आहे ते अगदी सत्य आहे, पण पत्रकार लोक तुम्ही आमची जाण दाद घेताय, पण प्रशासनाला याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची दाद घे घेण्याची आम्हाला गरज नाही असे वाटते. कारण की प्रशासन रात्रीपासून आमचे जे कर्मचाऱ्यांची तब्येत बिघडलेली आहे त्यांना साधं का प्रशासनाने ॲम्ब्युलन्सही प्रोव्हाइड केलेली नाही आहे. आणि असणारे जे अधिकारी जे आहेत, मेडिकलचे अधिकारी, त्यांनी कंपाऊंड वगैरे आशा वर्कर्स.